श्री दत्त सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी, सभासदांची तीव्र इच्छा. प्रचारात गणपतराव पाटील यांनी स्पष्ट केली विस्तारीकरणामागील भूमिका. शिरोळ प्रतिनिधी इक्बाल इनामदार. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीने राजापूर महादेव मंदिर, राजापूरवाडी लक्ष्मी मंदिर, खिद्रापूर जैन सांस्कृतिक हॉल, सैनिक टाकळी बाळासो पाटलांच्या घरी, जुने दानवाड ब्रह्मनाथ मंदिर, नवे दानवाड हनुमान मंदिर, टाकळीवाडी बाबासो वनकोरे यांच्या घरी तर दत्तवाड येथील दत्त मंदिरामध्ये संवाद सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. प्रत्येक गावच्या सभासदांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी भावना व्यक्त केली आहे. श्री दत्त साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील 118 गावामधील 30,000च्या वर शेतकरी कारखान्याचे सभासद आहेत. या सभासद शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी अर्ज भरण्यापूर्वीच संवाद दौऱ्याच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावला आहे. या प्रचार संवाद दौऱ्यात शेतकरीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा व्यक्त करीत आहेत. गणपतराव पाटील यावेळी म्हणाले, दत्त कारखाना परिसरामध्ये क्षारपड मुक्तीचे काम मोठ्या प्रमाणात झाले आहे. आगामी काळात या शेतजमिनीमधून ऊस उत्पादन वाढणार आहे. खिद्रापूर येथे आप्पासाहेब कुरुंदवाडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. सैनिक टाकळी येथे उमेशचंद्र पाटील, हरिश्चंद्र पाटील, संभाजी गोते आदींनी निवडणूक न करता बिनविरोध व्हावी अशी भूमिका मांडली. तसेच सत्तारूढ गटाला पाठिंबा दर्शवला. डॉ. विकास पाटील यांनी स्वागत केले. जुने दानवाड येथे सुभाष वडगावे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. आभार मियाखान मोकाशी यांनी मानले.